हे जे भेंडवळचं भाकीत आहे हे जगप्रसिद्ध आहे आणि लाखो शेतकरी किंवा इतर लोक आहेत यांना या घटमांडणीकडे पूर्ण विश्वास आहे. आता हे घटमांडणी याचा इतिहास काय आहे, पार्श्वभूमी काय आहे आणि कशा पद्धतीनं हे घटमांडणी मांडला जाते, कधी मांडलं जाते आणि कशा पद्धतीने याचा अंदाज पाहिला जाते हे सुद्धा महाराजकडून जाणून घेऊ. महाराज, घटमांडणी मांडताना कुठल्या सामग्री लागते, वस्तू लागते, ते कशी पद्धतीनं मांडतात, कोणकोणती तिथं हजर असते आणि त्याचा निकाल मग कसा पाहतात?
हा, गेल्या सुमारे सव्वा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या वाघ परिवारातच चंद्रभान महाराज नामक व्यक्ती होऊन गेले.
हा.
त्यांना भूत भविष्य समजत होतं. तर त्यावेळेच्या जे शेतकरी होते त्यांनी एक विनंती केली त्यांना की बा तुम्हाला हे भूत भविष्य समजते, तर वर्षाचं जे आहे
हम्म.
तर शेतकऱ्यांकरता त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं हवामान अंदाजाचं खातं नव्हतं, काही कुठलं हे नव्हतं.
नाही.
पण शेतकऱ्यांना काहीतरी एक सूचना म्हणून तुम्ही एक काहीतरी हे करा.
हम्म.
तर त्यावेळेस हे चंद्रभान महाराजांनी ही मांडणीची सुरुवात केली. तर त्यांनी याच्यात जे ठेवलेले आहेत अठरा प्रकारचे धान्य, या धान्यात कालानुसार फेरबदल होत राहतो.
हम्म. हा. हा.
म्हणजे बरेचसे धान्य त्यावेळेसचे आहेत ते आज सापडत नाहीत.
हम्म.
त्यामुळे जे धान्य एखादं सापडलं नाही त्याच्यात आम्ही फेरबदल करत असतो की त्या धान्याच्या बदलीत त्याच वेळेस येणारं जे पीक आहे ते धान्य आम्ही त्याच्यात ठेवतो.
हम्म. हा. हम्म. हम्म.
अठरा प्रकारचे धान्य असतात त्याच्यात. तसंच त्या मांडणीचं सुरुवात अशी होते की शेतात गावाच्या पूर्वेकडील शेतात
हा.
अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी जाऊन सुमारे पाच साडेपाचच्या दरम्यान सूर्यास्ताच्या अगोदर जाऊन आम्ही जागा तयार करत होते.
हम्म. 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 हा.
त्याच्यात एक खड्डा खोदतो साधारणतः दोन बाय दोनचा आणि एक फूट सव्वा फूट खोलीचा.
हम्म. हम्म.
तो खड्डा खोदतानाच त्याच्यातून जे ढेकलं निघतात मातीचे, तर ते ढेकलं योग्य आकार देऊन त्याला त्या खड्ड्यात त्याची प्रत्येकाची दिशा ठरलेली आहे, त्या दिशेनुसार ते चारही ढेकलं त्याच्यात ठेवल्या जातात.
हा. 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 बरं.
आणि ते चार ढेकलं म्हणजे चार महिन्याच्या पावसाळ्याचे प्रतीक असतात.
असं असं.
पहिला, दुसरा, तिसरा त्याला नावं असतात.
चौथा चौथा. हम्म.
आणि त्या ढेकलांवर एक कोरा करवा म्हणजे घट आपण म्हणतो तो ठेवलेला असतो.
हा. हम्म.
तो सर्व चारही ढेकलांना समान टेकला पाहिजे अशा प्रकारचा ठेवलेला असतो.
हा. हा.
आणि त्याच्यात तो पूर्ण पाण्यानं भरला जातो. मग त्या ढेकलांच्या बाजूलाच पानविळा ठेवल्या जाते. आपले खाण्याचे पानं असतात ते दोन पानं, त्याच्यावर एक पैसा आणि त्याच्यावर एक सुपारी, हे राजाचं प्रतीक. आणि आपलं एक कुठलीही पूजा म्हटलं तरी अगोदर गणेशाची पूजा करावी लागते, ते सुद्धा प्रतीक त्या ठिकाणी असते.
हा. आहे.
ते एकच वस्तू असते, ते पानविळा म्हणजे ते दोन्हीचं प्रतीक असते.
आणि त्या भरलेल्या करव्यावर एक पुरी, सांडोळी, कुरडई, करंजी, अजून भजा, वडा हे ठेवलेलं असते, त्याच्या पापड हे ठेवलेलं असते.
हम्म. हम्म.
ते याच्यात वेगळे वेगळे त्याचे प्रतीक नाव आहेत. करंजी हे देशाची आर्थिक परिस्थिती आहे, पुरी हे पृथ्वी आहे आणि त्याच्यात पापड, सांडोळी, कुरडई हे कारण कृषीप्रधान देश असल्यामुळे गुरांचा सुद्धा विचार त्याच्यात केला गेला आहे की चारा पाणी कसं राहील, कारण चारा पाणी भरपूर असलं तर गुराढोरं व्यवस्थित राहते, म्हणून तो सुद्धा विचार केला आहे त्याच्यात.
हम्म. हा. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणून ते कसं राहील म्हणून ते सांडोळी, कुरडई, पापड हे ठेवल्या जात असते.
बरोबर.
आणि वडा, भजा हे सुद्धा त्याच्यात ठेवलेलं असते. हे वडा भजा ही जे आहे हे चव आहे, कारण धान्याची नासाडी जर झाली तर ते आपण काय म्हणतो की बेचव लागते, कारण ते नासाडी झाली तर बेचव लागते.
हम्म. बरोबर.
हे असं प्रत्येकाचं प्रतीक असते त्याच्यात.
हा.
याप्रमाणे ते मांडणं म्हणजे मांडली जाते. आणि अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वीच त्याचं निरीक्षण केलं जाते.
हा. अच्छा.
चांगला उजेड पडल्यानंतर त्याचं निरीक्षण केलं जाते. आणि आपण जे संध्याकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी ठेवलं, मांडणी केली, त्याच्यात रात्रीतून तिकडे कोणी जात नाही, तर रात्रीतून काय फेरबदल झाला, नैसर्गिक हा नैसर्गिक बदल होतात त्याच्यात, तर त्या बदलाच्या अनुसार त्याचं भाकीत केलं जाते.
हम्म. हा. हा. हा, हे सकाळी समजते. हम्म. अच्छा.
त्याच्या हे आहे की एक दाणा आत गेला तर काय होते, आत गेला तर त्याचे म्हणजे मंदी येते, बाहेर जर गेला, साधी गोष्ट आहे आपलं की आयात निर्यात, ज्या वस्तूची निर्यात झाली त्याला त्याची ज्याची आ आपल्याजवळ पळून राहिलं ते भाव पडते, अशी त्याची आहे.
हा. हा हा. हम्म. बरोबर. हा. भाव वाढले. हम्म. हम्म.
पिकाची परिस्थिती जी आहे आपण तंतोतंत असे ते त्याचे जे साधारणतः पन्नास साठ ग्रॅमचे असे ते ढीग असतात सर्व अठरा धान्याचे, ते असे ठेवलेले असतात की ते एक तर पूर्ण धान्य निवडलेलं असते, त्याच्यात कुठल्याही प्रकारची भेसळ चालत नाही.
हा.
आणि ते असे ठेवलेले असतात की कुठलाही दाणा असा विखुरलेला नाही, एकदम जवळजवळ असे ठेवलेले असतात.
हम्म.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी ते दाणे विखुरला काय कोणता, किती लांब गेला तो, एखादा दाणा बाहेर गेला तर किंवा आत गेला तर, तर त्याच्यावर मग ते भाकीत केलं जाते.
हम्म. बरोबर आहे.
आता नैसर्गिक परिस्थितीमुळे ते काही तसे मनानं जात नाहीत, कोणता तरी किडा किटकुल ते ते धाना अनाजा तो धाना दाना नैसर्गिकरित्या ते होते.
हा. नैसर्गिकरित्याच होते पण ते. हम्म.
कारण ज्या ह्या आपल्या पावसाच्या म्हणा, शेतकरी पिकाच्या म्हणा, ह्या ज्या आहेत ह्या हवामानाचा अंदाज जरी असेल तरी हे नैसर्गिक बदलावरच अवलंबून असतो.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
हवामानाचा अंदाज जरी सांगणारे विज्ञान असेल तरी आज हवामानाच्या काय बदल होऊन राहिले
हम्म. हा, हे पक्षीच आपल्याला सांगतात, निसर्ग सांगते समजा.
निसर्गच सांगते.
आणि ही आमची मांडणी आहे, ही कशी आहे की त्या निसर्गाच्या बदलावरच सांगल्या जाते. कारण पूर्ण वर्षातून हा जो महिना आहे वैशाख महिना, तर हा वैशाख महिना आपला मराठी की आपला इंग्रजी महिना जर धरला तर मे महिना येतो हा साधारणतः.
हां. हम्म.
तर या महिन्यातलं जे वातावरण राहील हवामानाचं त्याच्यावर पुढचा पावसाळा अवलंबित असते.
हां. अच्छा, म्हणजे या महिन्यात समजा कडक ऊन तपलं.
हा, कडक ऊन तपलं तर पावसाळा भरपूर होईल.
हां हां हां.
आणि दुसरे फेरबदल असतात याच्यात <coughs> पक्षी, तर याच्यावर एक निरीक्षण नाही.
हां.
पक्षी आहे आपले, त्या पक्षी काय करतात काय नाही त्याच्यावर बारकाईने जर लक्ष दिलं तर सुद्धा त्याचं निरीक्षण होते.
हम्म, हम्म, हम्म.
उदाहरणार्थ मग तुम्हाला जर सांगायचं झालं तर पावसाळ्यात सुद्धा असे बरेचसे अनुभव येतात की आपले चिमण्या असतात,
हां. हां.
चिमण्या जर या मातीत आंघोळ केली ते ना तर निश्चित चोवीस तासाच्या आत पाऊस येते.
हां. पाऊस येतो. हां.
पुन्हा दुसरे आहेत मुंग्या असतात, मुंग्यांनी जर आपले अंडे हलवले एका जागेवर दुसऱ्या जागेकडे नेत असले अशा दिसल्या तर निश्चित चोवीस तासात पाऊस येतो.
हम्म. हम्म. हां. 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 पाऊस येतो.
हे नैसर्गिक याचे हे आहेत संकेत आहेत ते अगोदर.
हां. त्यांना संकेत दाखवून निसर्ग भेटतात.
मग असे बरेचसे बाबी आहेत. कुठलं आता झाडाचे काही झाडाचे हे आहेत की बा अमुक झाडाले अमुक वेळेत जर चांगल्या प्रकारचे फळं फुलोर आला त्याच्यावर सुद्धा आधारित पुढच्या पावसाळ्याचं आहे.
हम्म. बरोबर आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं हे भेंडवळची घटमांडणी मांडल्या जाते आणि नंतर त्याचं भविष्य पाहिलं जाते.